पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबाची नली पिरी ही नक्की करेल आम्हाला इसे हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिरीची जास्त नवीपिरी आदी खात्री हे Yeah, uh, so, okay. साहेब तुम्ही जसं म्हणला की था था हो या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास बहात्तर तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागल्या आहेत मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाई होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे असं त्या विषयाचे आणि चर्चा हे त्याचा इतकं आहे की चर्चा आणि वाचतोय ते असतोय हे मुंबईचं आहे शेवट सफल असेल शेत तत्करी पक्षाचे प्रमुख आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांना काय करावं हे

आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचे विधी मंडळाची पदित्रवार यांना मिळणार आहे शपथ देखील साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्यात महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रांमध्ये एकत्र लढणे काही ठिकाणी यश आलं काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात एसी वगैरे चाललं चालणार हे सगळ्या चालेल ही झालं शिंदे असे आमचे काही ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा जवळ येऊन पोचले होते तेवढंच विजय त्याने आम्हा लोकांना केलं होतं जर हा आदर झाला साहेब येत्या काळातला सगळं हे मोठी जबाबदारी पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी वर्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हाला इथे आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतःला जायला लागेल त्यामुळे सगळी पुढची वाटचाल आणि पुढची भूमिका या संदर्भात

अनेक प्रशक अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं तर त्या संदर्भात खूप चर्चा झाली राष्ट्रवादीशी या संदर्भात शपथविधी होते किंवा कुटुंब नरेश आजोदा काल आलते काय बी त्या नरेश आज हे काल आपण ता नदी लोन पहाने के लिए ना। चला हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है

पुछ ना पुछ होगा तो नरेश तो, की मीटिंग हुई थी, तर नरेश अरोडाची सुनेत्र पवार नेत्यांचं मत असा आहे की दोन्ही एक हवं आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलं तर हा गाडा पुढे जायचा एकत्र कशाच खंड भे शइ कल खे अर्थाने साहिब साहिब जी मुंबई मध्य चर्चा कल्पना होती का yeah. सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही की परिवार एक तरीके से ये स्टोन सेट कर रहा है एज अ मेंबर ऑफ द फैमिली व्हाट डू यू थिंक

मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतो काही गाई शपथविधी जात आपली आपलं काय मार्गदर्शन पक्षाने जे काही दिसते पक्षाने दिसते अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर हा अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटतं की ही कारण आहे असं निर्माण असू शकतो पक्षाची जबाबदारी करणार असते आणि त्याच्यातून आहे आहे तरी पूर्ण एवढी नाही जयंत पाटील जयंत पाटील चर्चा सुरू होती परंतु आता जी राज्यातील परिस्थिती घडता आहे यावरती कोणी भाष्य करायचं नाही परंतु श्री शिका शिंदे वेळवेळी सांगत की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होता तर

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा एक भूमिका असेल ती वेगळी राहिली असते असं वाटत नाही सुसंवाद राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती पॉझिटिव्ह होती असा आहे हे प्रश्न तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेलंय जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दादांकडे गेले आता सगळं महिन्या भाजप चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेलंय मग आता कशासाठी एवढी काय कशासाठी पवार साहेब सुद्धा नाही तुम्ही सहमत राहता या सगळ्या गोष्टींची नाही काय नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती दादांची इच्छा होती हवी याची पण त्यांची दिसत नाही हे सगळं झालं त्याच्या एकंदरीत हा जी परवा झालेली घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला दा चटका लावून जाणारी आहे अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय असायचे दिवसापासून हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा मा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात झेका दादांची आठवणी तुम्हाला कशा जागे करतात दादां आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

तर दोन्ही राजकारण एकत्र येऊ नये याच्यासाठी पण प्रयत्न त्यासाठी हे सगळं घडवलं गेलं असं बोललं जात जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होतं त्यांनी हे सगळं घडून आणलंय असं वाटतं साहेब साहेब अनेक ठर म्हणजे अमित साहेबांना अंदाज असा होतो दादा आपण दादा सिंग नाही दादा एकत्र आल्यानंतर आपण भाजप सोबत जाणार होता दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत असते आहे भाजपसोबत